गृहलक्ष्मी योजना, आश्वासन विरुद्ध वास्तव. मध्य प्रदेशातील तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी यशस्वीरित्या राबवलेल्या लाडली बहनाची नक्कल करण्याचा प्रयत्न करत कर्नाटकातील काँग्रेस सरकारनं गृहलक्ष्मी योजना सुरू तर केली, पण त्याचा कसा बोजवारा उडाला ते पाहू. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये काँग्रेस सरकारनं मोठ्या धूमधडाक्यात महिला कुटुंब प्रमुखांना दरमहा दोन हजार रुपये देण्याचं वचन दिलं. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यासारख्या मोठ्या नेत्यांनी योजनेच्या नावानं ढोल बडवले. आर्थिक स्वातंत्र्याचं आश्वासन. त्यांनी सांगितलं की यामुळे महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य आणि घरगुती स्थैर्य उंचावेल. त्यांची सत्ता आल्यानंतर लगेचच निधी वितरित केला जाईल. पण वास्तव काय आहे? थकीत हप्ते. मे पासून महिलांना त्यांची जुलै आणि ऑगस्टची देयकं मिळालेली नाहीत. प्रशासनाला निधी कधी येणार हेच माहीत नाही, कारण काँग्रेस राज्य सरकारनं अर्थसंकल्पात याची तरतूदच केलेली नाही. किती गंभीर आहे स्थिती? राज्याचा खजिना रिकामा. समीक्षकांच्या मते काँग्रेस सरकारनं नियोजन नीट न केल्यानं राज्याच्या तिजोरीत खडखडाट होऊन योजना बंद पडण्याची नामुष्की आली असावी का? राजकीय स्टंट. महिलांना खऱ्या अर्थानं मदत करण्याऐवजी मतं जिंकणं या उद्देशानं हे केलं होतं का? गृहलक्ष्मी योजना ही एक चांगल्या हेतूनी सुरू केलेली योजना होती की आणखी एक राजकीय स्टंट? काहींच्या मते तर हा केवळ एक राजकीय स्टंट होता. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकारण आणि सामाजिक समस्यांवरील अधिकाधिक नवीन माहिती मिळवण्यासाठी फॉलो करा Lekhajokha Maharashtracha.